नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुपर स्टडी कॉर्नरमध्ये मी गणेश माली आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, P D C C लेखनिक भरती दोन हजार पंचवीसला सुरुवात झालेली, आजचा पहिला दिवस आणि आजच्या शिफ्टमध्ये सर्व शिफ्ट्समध्ये आलेले जे प्रश्न जे माझ्यापर्यंत पोहोचलेले आहेत ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, जेणेकरून बघा एक्झॅक्टली परीक्षेमध्ये काय आलं होतं ते तुम्हाला समजेल आणि त्या हिशोबाने तुम्ही पुढील शिफ्टसाठी येणाऱ्या दिवसांमध्ये तुम्ही तयारी कराल. चला तर बघा, आपण दुपारी मी फर्स्ट शिफ्टचं ॲनालिसिस घेतलंच होतं, त्याच्यामध्ये काही ॲडिशन्स जे असतील ते आपण या ठिकाणी करणार आहोत. काही प्रश्न जे नंतर भेटले असतील किंवा ज्या प्रश्नांची उत्तरे आहेत ती आपण या ठिकाणी बघायला सुरुवात करूयात. थोडंसं माझं मायक्रोफोनचं इश्यू झालं, त्यामुळे मला टेम्पररी मायक्रोफोन यूज करावा लागतोय. I hope की थोडंसं साऊंड क्वालिटी जरी डिफर होत असली तरी तुम्ही सपोर्ट कराल. ओके, चला तर सुरुवात करूयात. बघा प्रश्न रीड करा. हे आधी आपण प्रश्न बघितलेले आहेत सकाळच्या सेशनमध्ये. जस्ट अ मिनिट गाईज. बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आपण. बघा फर्स्ट शिफ्टपासून आपण सुरुवात करतोय. फर्स्ट शिफ्टमध्ये कसे प्रश्न विचारण्यात आले होते ते संपूर्ण माहिती आता इथे बघायला सुरुवात करूयात. एक धावती रिव्हिजन होईल आणि बाकी मग त्यानंतर आपण सेकंड अँड थर्ड शिफ्टचं ॲनालिसिस जे आहे ते बघायला आपण सुरुवात करूयात. तर जे जे विद्यार्थी जॉईन झालेले आहेत, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच अपडेट्स मिळवण्यासाठी रोज आपले चॅनल व्हिजिट करत राहा.
संपूर्ण माहिती आता इथे बघायला सुरुवात करूयात. एक धावती रिव्हिजन होईल आणि बाकी मग.
चला तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आर टी जी एसचा फुल फॉर्म विचारला होता, रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट हे आपण पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर एन एफ टीचं फुल फॉर्म जे आहे, एन एफ टीचं फुल फॉर्म आपल्याला विचारलं होतं, तर नॅशनल इलेक्ट्रॉनिक फंड्स ट्रान्सफर हे आपलं फर्स्ट शिफ्टमध्ये विचारण्यात आलं होतं. त्याच्यानंतर बघा महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी जी आहे त्यावर आधारित एक प्रश्न होता, तर त्याचं उत्तर काय तुम्ही कमेंट करून सांगायचं. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे जे लाईव्ह आहेत आणि यस सूरज कनेकर, कोकण किनारपट्टीवर कोणतं पीक घेतलं जातं हा प्रश्न आला होता आज. Very good. चला पल्लवी मॅम, करेक्ट उत्तर आहे गोदावरी. महाराष्ट्रातील बघा शेळीपालनमध्ये महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे अशा पद्धतीचा एक प्रश्न होता. कृषी उत्पादन जे आहे, कृषी उत्पन्न जे आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र जो आहे त्या बाबतीत आपल्याला प्रश्न विचारण्यात आला होता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं शेळीपालन असेल, आता एक शेलीपालन विचारलं, थर्ड शिफ्टमध्ये कुक्कुटपालन विचारलं, मत्स्यपालन विचारलं. तर अशा पद्धतीने वेगवेगळे प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. तर ते रँकिंग देखील आपल्याला बघून जाणं गरजेचं आहे. ठीक आहे. श्रीराम म्हणतात की सर सहावा क्रमांक आहे शेलीपालन क्रमांक. बघा या पद्धतीने प्रश्न जे आहेत ते प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. बघा हे कन्फर्म झालं नव्हतं, परंतु एक विद्यार्थ्याच्या कमेंटनुसार मी लिहितोय, एकदा व्हेरीफाय जरूर करून घ्या. ठीक आहे, काही अडचणी असेल तर बघा, कारण बघा हे एक्झॅक्टली क्रमांक काय आहे ते देखील बघणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला आता त्यानंतर बघा पुढील प्रश्न दिला होता, जनगणमन कोणी लिहिले तर रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं आहे. तर हे प्रश्न जनरली माहिती असतात, परंतु काही विद्यार्थ्यांचे कमेंट्स मी पाहिले या सेशनच्या कमेंट बॉक्समध्ये, तर त्यांचं म्हणणं आहे की सर उत्तरं देखील सांगा, तर ते देखील मी या ठिकाणी सांगतोय. ठीक आहे, आता महाराष्ट्र बँकेची स्थापना कधी झाली ते देखील प्रश्न विचारला होता. तर वर्ष आहे एकोणीसशे पस्तीसला झाली होती, सप्टेंबर महिन्यामध्ये, I think सोळा सप्टेंबर. ठीक आहे, तर एकोणीसशे पस्तीस हे वर्ष जे आहे ते तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं आहे. रिझनिंगमध्ये रक्तसंबंधावर आधारित प्रश्न जो होता तो विचारला होता, क्रम व स्थानावर आधारित प्रश्न विचारला होता. जी ट्वेंटी समिट जे आहे त्याच्यामधील जे सहभागी देश आहेत त्यांच्यावर आधारित प्रश्न जे आहेत ते विचारण्यात आले होते विद्यार्थी मित्रांनो. तर आता याच्यामध्ये बरेचसे जी ट्वेंटी तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसते नावातच दिलेलं की बाबा रे वीस देश आहेत नाही का, तर ते वीस देशांची नावं तर ते माहिती असणं देखील गरजेचं होतं, तर आपल्याला उत्तर देण्यात म्हणजे काही अडचण आली नसती. दोन हजार तेवीसमध्ये भारत जे आहे त्याने भारताने आयोजन केलं होतं. दोन हजार तेवीसमध्ये कुठल्या वर्षी आयोजन केलं होतं? दोन हजार तेवीसमध्ये. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा जे समूह आहे जी ट्वेंटी अर्थव्यवस्थांचा समूह आहे, अर्जेंटिना येतं आहे, त्याचप्रमाणे ऑस्ट्रेलिया, ब्राझील, कॅनडा, चीन, युरोपियन संघ, France, Germany, Bharat, Indonesia, Italy, Japan, Mexico, Russia, Saudi Arabia, दक्षिण आफ्रिका, दक्षिण कोरिया, तुर्की आणि यू के यू एस यांचा समावेश आहे. तर हे जी ट्वेंटी समिटबाबत प्रश्न होता. नदी जी होती ती गोदावरी नदीच्या बाबतीत आपण सर्वात लांब नदी तेही आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर असे प्रश्न फर्स्ट शिफ्टमध्ये विचारण्यात आले होते. ठीक आहे, त्याचप्रमाणे बघा नाबार्डशी संबंधित प्रश्न होता. नाबार्डची स्थापना जी झालेली आहे त्यावर आधारित एक प्रश्न आहे आणि आपण ते घेतलं देखील होतं. एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशीला नाबार्डची स्थापना झालेली आहे शिवरामन कमिटी अंतर्गत. एक्झिम बँक जे आहे फुल फॉर्म काय आहे? एक्सपोर्ट इम्पोर्ट बँक, आयात निर्यातीबाबत या ठिकाणी जे महत्त्वाचे भूमिका बजावणारी एक बँक आहे ही. ठीक आहे, त्याचप्रमाणे बघा आपल्याकडे माहिती पोहोचलेले जे एक्झिम बँकेचं हेडक्वार्टर विचारलं तर हेडक्वार्टर जे आहे त्याचं उत्तर आहे Mumbai. I F S C code किती अंकांचा असतो तर अकरा अंकी कोड आहे.
ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, I F S सीचं फुल फॉर्म देखील विचारलं जाऊ शकतं, कारण बघा आपल्याला सेकंड शिफ्टमध्ये यू पी आय विचारलं, थर्ड शिफ्टमध्ये आपल्याला प्रश्न विचारला होता A T M, R T G S, minimum जे लिमिट वगैरे, म्हणजे असेही प्रश्न विचारलेत. तर Indian Financial System Code I F S I F S C full form काय आहे? Indian Financial System Code. तर हेही प्रश्न बघा, हेही गोष्टी ज्या आहेत त्या माहिती असणं गरजेचं आहे. ओके, चला तर ह्या प्रश्नांबाबतची माहिती विचारली होती, नॅशनलायझेशनबद्दल माहिती विचारली होती, चौदा बँकांचं नॅशनलायझेशनवर प्रश्न. तर ह्या गोष्टी आपण सकाळच्या शिफ्टमध्ये बघितलं होतं. आणखी काही ॲडिशनल इन्फॉर्मेशन आलेली आहे, त्याच्यामध्ये स्विफ्ट कोडच्या बाबतीत माहिती दिलेली आहे. तर स्विफ्ट कोड जे आहे, स्विफ्ट कोड, स्विफ्टचाही फुल फॉर्म जे आहे तेही पाठ करून जा तुम्ही. ठीक आहे, बघा Society for World Wide Society for World Wide Interbank Financial Telecommunication, Financial Telecommunication. तर हे स्विफ्टचं फुल फॉर्म आहे. ठीक आहे, हे स्विफ्ट कोड जे असतं ते आठ ते अकरा अंकी असतं, हे देखील मी तुम्हाला सांगेल. बघा आठ ते अकरा अंक याच्यामध्ये असतात. पहिले जे चार अंक, सुरुवातीचे जे चार अंक असतात त्याच्यामध्ये बघा बँक कोड असतं, सेक त्याच्या पुढचे दोन अंक जे असतात त्याच्यामध्ये कंट्री कोड असतं, त्याच्या पुढील दोन अंक जे असतात म्हणजे सातवा आठवा जे अंक असतं त्याच्यामध्ये जो लोकेशन कोड असतो सिटीचं. ठीक आहे, आणि उर्वरित जे पुढील म्हणजे आठ अंक तर झाले फायनल, परंतु ऑप्शनल जे तीन अंक पुढचे असतात अकरा, तर त्याच्यामध्ये लास्ट ब्रांच कोड वगैरे त्याच्यामध्ये येऊन जातं. तर हे स्विफ्ट कोड आहे. अंडरस्टूड? तर ही माहिती आपण बघितली. फर्स्ट शिफ्टच्या बाबतीत आपल्याला ही माहिती भेटली होती. त्याचप्रमाणे बघा शेळीपालनावर आधारित प्रश्न, भारतामध्ये राजस्थान एक नंबरवर येतोय. शेळीपालनामध्ये बघा जाती ज्या आहेत उस्मानाबादी असतील, सुरती जाती ज्या आहेत ते जास्तीत जास्त आढळतात. तर हे प्रश्न जे आहेत ते फर्स्ट शिफ्टमध्ये विचारण्यात आलं होतं, ते आपण बघितलं. आता आपण जाऊयात मूल आता जे आपले शिफ्ट जे ॲनालिसिस जे बाकी होतं त्याच्याकडे. सेकंड शिफ्ट बावीस ऑगस्टचं सेकंड शिफ्ट जे आहे त्याच्याशी संबंधित जे प्रश्न आहेत ते बघायला सुरुवात करूयात. ओके विद्यार्थी मित्रांनो, लिंकला शेअर देखील करा जेणेकरून यांच्यावरही प्रश्न विचारण्यात आला होता. थर्ड शिफ्टचे मी घेणार आहे विद्यार्थी मित्रांनो. थर्ड शिफ्टमध्ये जे कुक्कुटपालन असेल, मत्स्यपालन असेल त्यावर आधारित प्रश्न होते. आता सेकंड शिफ्टमध्ये जे विचारण्यात आलेले प्रश्न जे होते त्याच्यामध्ये बघा संगणकावर आधारित तर एम एस ऑफिसवर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारले जातात, पॉवर पॉईंटवर फोकस केला जातोय, तर पॉवर पॉईंट शॉर्टकट कीज वगैरे जे आहेत ते जरूर बघून घ्या. ठीक आहे, डब्ल्यू डब्ल्यू डब्ल्यूचे संस्थापक जे आहेत, वर्ल्ड वाईड वेबचे संस्थापक जे फाउंडर जे आहेत त्यांच्यावर आधारित प्रश्न होता. तर Tim Berners Lee, Tim Berners ली हे त्याचे फाउंडर्स आहेत. तर हे कम्प्युटरवर आधारित प्रश्न विचारण्यात आले होते. ठीक आहे, संगणकावर आधारित प्रश्न झाले. त्याच्याप्रमाणे बँकिंगमध्ये जर आपण बघितलं तर यू पी आयचा फुल फॉर्म विचारला होता, Unified Payment Interface, Unified Payments Interface हे यू पी आयचं फुल फॉर्म आहे, बरोबर. आणखी जर तुम्हाला ॲडिशनली माझ्या व्यतिरिक्त बघा मी जे सांगतोय त्याच्या व्यतिरिक्तही कुठले प्रश्न माहिती असतील तर जरूर कमेंट करा. ठीक आहे, यू पी आय झालं. यू पी आयचं पेमेंट लिमिट विचारलं होतं, U P I payment limit. तर यू पी आयचं पेमेंट लिमिट जे आहे वन टाईम जर आपण जर बघितलं तर आपल्याला पर डेचं पेमेंट लिमिट दिलेलं आहे एक लाख रुपीज दिलेलं आहे. ठीक आहे, जर आपण बघितलं I P O असतील तर I P ओसाठी तर लिमिट जे होतं ते चेंज होतं. I P ओसाठी फाईव्ह लाखाचं लिमिट असतं आणि जर कॅपिटल मार्केटचा जर आपण विचार केला तर दोन लाख. म्हणजे हे या ठिकाणी गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला विचारल्या जातात. येस पल्लवी मॅम करेक्ट उत्तर आहे. बाकी विद्यार्थी सूरजजी, पल्लवी धन्यवाद. बाकी विद्यार्थी कमेंट करत राहायचे, जे तुम्हाला माहिती असेल ती देखील तुम्ही सांगत राहायचे. क्यू आरचा फुल फॉर्म आहे क्विक रिस्पॉन्स कोड. ठीक आहे, क्यू आर कोड जो असतो त्याचा फुल फॉर्म आहे क्यू क्विक रिस्पॉन्स. म्हणजे बँकिंगशी रिलेटेड किंवा जनरली जे आपण छोटे छोटे टर्म्स यूज करतोय त्यांचे फुल फॉर्म्स विचारले जातात, जेणेकरून बघा तुम्हाला ते माहिती आहेत की नाही ते चेक करण्याचा एक प्रयत्न आहे, कारण हे रुटीन लाईफमध्ये चालणाऱ्या गोष्टी आहेत आणि ते माहिती असणं गरजेचं आहे, यासाठी ह्या गोष्टी इथे दिलेल्या आहेत. Okay, understood. चला आता पुढील जे प्रश्न विचारण्यात आला होता सी टी एस जे आहे, सी टी एसचा फुल फॉर्म विचारला होता. म्हणजेच बघा सी टी एस दिलेलं आपल्याला cheque truncation system, cheque truncation system, C T एसचा फुल फॉर्म आहे हा चेक ट्रंकेशन सिस्टम. ठीक आहे, हा एक प्रश्न विचारण्यात आला होता. आणखी जर आपण बघितलं तर विद्यार्थी मित्रांनो मुद्रा योजना उद्देश, बघा आता मी पुढे जातोय, जी के जी एसवर आधारित जे प्रश्न होते ते काय होते ते देखील बघूयात. मराठी ग्रामरवर प्रश्न, अलंकार, समास यावर आधारित प्रश्न येत आहेत, मॅथ्सचे प्रश्न येत आहेत. ठीक आहे, रिजनिंगमध्ये ब्लड रिलेशन असेल, संख्या मालिका असेल, यावर फोकस केलं जात आहे, हे देखील लक्षात ठेवा. रिजनिंगमध्ये बघा रक्तसंबंध प्रत्येक शिफ्टमध्ये जवळपास विचारण्यात आलेले रक्तसंबंध असेल, संख्या मालिका आहे, ऑड वन आउट आहेत, ॲनॉलॉजी असेल. थर्ड शिफ्टमध्ये रिजनिंगचे जास्तीत जास्त प्रश्न माझ्यापर्यंत विद्यार्थ्यांनी सांगितलेले, तर ते मी पुढे तुम्हाला सांगेल, चिंता करू नका. मराठीमध्ये वृत्त वगैरे विचारलं होतं.
अलंकार असेल, प्रयोग असेल, त्यावर प्रश्न येतात. तर जी केचे जे प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचलेले ते मी सांगतोय आणि मग आपण जाऊ थर्ड शिफ्टकडे. ठीक आहे, आता बघा जी के जी एसमध्ये एक प्रश्न पहिला तर होता मुद्रा योजना जी आहे, मुद्रा योजनेचा उद्देश काय होता, हा क्वेश्चन होता. क्वेश्चन रिपीटचं रिपीट तर कुठला प्रश्न झालेला दिसलेला नाही आहे आज पल्लवी मॅम, कुठले प्रश्न रिपीट झालेला दिसले नाही आहे. ठीक आहे, परंतु संबंध तसंच आहे. पहिल्या शिफ्टमध्ये जसं शेळी पालनावर प्रश्न झाला, ठीक आहे, जसं नेक्स्टमध्ये जर आपण बघितलं कुक्कुटपालनावर प्रश्न असेल, पशुखाद्यावर प्रश्न असेल, त्याच्यानंतर थर्ड शिफ्टमध्ये आपण बघितलं मत्स्यपालनावर प्रश्न झाला. म्हणजे अशा पद्धतीने प्रश्न जे आहेत ते सिमिलरली आपल्याला विचारले जात आहेत. तर चालू घडामोडी आणि जी के जी एसवर भरपूर सारे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारलेले आहेत आणि जसे थोडंसं बघा ते डिफिकल्ट विद्यार्थ्यांसाठी होतं हे देखील लक्षात ठेवा. श्रीरामजी, लास्ट सिक्स मंथचं तरी आपल्याला प्रॉपर माहिती असणं गरजेचं आहे करंट अफेअर्समध्ये. ठीक आहे, चल नाबार्डच्या स्थापनेवर आधारित प्रश्न विचारण्यात आला होता. नाबार्ड स्थापना जी आहे ती स्थापना कधी झालेली आहे, ठीक आहे, तर त्याच्यावर आधारित प्रश्न आहे तो विचारण्यात आला होता. जुलै एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये नाबार्डची स्थापना झाली होती. ठीक आहे, नाबार्डचं फुल फॉर्म जे आहे National Bank for Agriculture and Research Development, ते देखील या ठिकाणी पाठ करून ठेवा. शिवरामन कमिटी अंतर्गत तिची स्थापना झाली होती. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न विचारला होता बघा, महाराष्ट्र राज्य दुग्ध सहकारी महासंघ कुठे आहे? दुग्ध सहकारी महासंघ, ठीक आहे, तर जे ज्याला M R S D M M हा टर्म यूज केली जाते. ठीक आहे, तर हे कुठे आहे तर मुंबई. उत्तर काय येतं आहे? मॅथ्स होतं का? येस, मॅथ्सचे प्रश्न आले होते, दोन तीन प्रश्न पल्लवी मॅम मॅथ्सचे आले होते. ओके, तर मुंबई हे याचं उत्तर असणार आहे. स्थापना झाली होती, स्थापनेचा प्रश्न जर विचारलं तर स्थापना तुम्हाला सांगता येईल की सर नऊ जून एकोणीसशे ब्याऐंशी एकोणीसशे सदुसष्टला याची स्थापना झाली होती. मदत जी आहे ती केली जाते. ठीक आहे, कार्बन न्यूट्रल होण्यासाठी हा उपक्रम जे आहे ते या ठिकाणी राबवण्यात आला होता, कार्बन न्यूट्रल होण्यासाठी. कुठलं याचं उत्तर काय आहे तर केरळ. केरळतील केरळमधील एका गावामध्ये ही सुरुवात झाली होती ट्री बँक प्रकल्प. कुठून सुरुवात झाली तर केरळवरून, हे त्याचं उत्तर येईल. ठीक आहे, त्याचप्रमाणे अष्टविनायकांवर आधारित प्रश्न होता. अष्टविनायक बघा आता आठ जे अष्टविनायक आहेत ठीक आहे, आणि माझ्या मते प्रत्येकाला माहीतच असेल. तर पुण्यामध्ये पुण्यामध्ये किती अष्टविनायकांची ठिकाणं आहेत ते विचारलं होतं. तर पाच अष्टविनायकांची ठिकाणे पुण्यामध्ये येतात, जसे की आपलं मोरेश्वर, मोरगावचं मोरेश्वर असेल, त्याचप्रमाणे थेऊरचं चिंतामणी असेल, ठीक आहे, लेण्याद्री गिरिजात्मज असेल, गिरिजात्मज असेल लेण्याद्रीचं, त्याचप्रमाणे बघा ओझर आणि रांजणगाव. हॅलो, चला तर I hope की आपण कनेक्टेड आहोत आणि येस तुम्हाला दिसतंय सर्व सेशन प्रॉपरली दिसतंय. थोडेसे नेटवर्क इश्यू दिसतंय मला. I hope की आपण कनेक्टेड आहोत. येस, पल्लवी मॅम रिप्लाय देतात म्हणजे कनेक्टेड आहोत. ठीक आहे. ओझर आणि रांजणगाव, ओझरचा विघ्नहर, रांजणगावाचं महागणपती. तर हे जे आहेत हे या ठिकाणी पाच जे आहेत हे पुण्यामध्ये येतात. एक येते अहमदनगरमध्ये सिद्धटेक आणि बाकी दोन जे आहेत ते आमच्या रायगडमध्ये आहेत, तर पाली आणि महड. ओके, तर अशा पद्धतीने हे पाच जे आहेत ते पुण्यातले आहेत, दोन रायगडमध्ये येतात आणि एक अहमदनगर. ठीक आहे, चला तर हे प्रश्न सेकंड शिफ्टमध्ये विचारण्यात आले होते विद्यार्थी मित्रांनो. आणि आता आपण जाऊया थर्ड शिफ्टकडे, की जी शेवटची शिफ्ट होती आजची, त्या थर्ड शिफ्टमध्ये कशा लेवलचे प्रश्न विचारण्यात आले होते. थर्ड शिफ्टमध्ये बावीस ऑगस्टच्या काय काय विचारण्यात आलं होतं ते या ठिकाणी आपण पूर्णपणे बघणार आहोत. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे जे विद्यार्थी ज्यांच्या ज्यांच्या परीक्षा बाकी आहेत, बघा विद्यार्थी मित्रांनो, सुपर स्टडी कॉर्नर ॲप जे आहे ते डाउनलोड करा. या ॲपमध्ये तुम्हाला फ्री स्टडी मटेरियल दिलेलं आहे, तर ते तुम्हाला रेफर करायचं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय भेटेल बघा, five hundred banking awareness questions तुम्हाला भेटतील, हजार करंट अफेअर्सचे प्रश्न जे आहेत ते तुम्हाला भेटतील, वन फिफ्टी कम्प्युटर अवेअरनेसचे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला त्याच्यामध्ये भेटून जातील आणि एक free full length mock test. तर हे कंटेंट तुम्हाला कम्प्लिटली फ्रीमध्ये भेटणार आहे. तर सुपर स्टडी कॉर्नर ॲप तुम्ही डाउनलोड करा. आणि ज्यांना बघा चार टेस्ट ज्या आहेत त्या ऑनलाईन टेस्ट अटेम्प्ट करायच्या असेल तर सेवन्टी नाईन रुपीजमध्ये सुपर स्टडी कॉर्नरमध्ये तुम्हाला चार टेस्ट ज्या आहेत त्या अटेम्प्ट करता येतील, त्याचे पी डी एफ्स देखील तुम्हाला अवेलेबल होतील. ओके, तर जे जे विद्यार्थी इंटरेस्टेड असतील त्यांनी जरूर जॉईन व्हा. जाऊयात आपण थर्ड शिफ्टच्या माहितीकडे. आता बघा आपल्याला सुरुवातीला मी मराठी ग्रामरपासून सुरुवात करतोय, कुठल्या घटकांवर प्रश्न विचारण्यात आले होते. तर सुरुवातीला बघा मराठीमध्ये प्रयोग, समास, अलंकार, अलंकार आणखी काय दिलं होतं, वचन, वचन बदला. त्याचप्रमाणे बघा जे प्रश्न विचारण्यात आले होते, येस म्हणी वगैरे या टाईपमध्ये प्रश्न विचारण्यात आले होते मराठीमध्ये. ठीक आहे, संगणकावर प्रश्न जे विचारण्यात आले होते ते संगणकावर फोकस केला होता पॉवर पॉईंटवर. आणखी जर आपण बघितलं तर येस पॉवर पॉईंटवर मॅक्झिमम फोकस जो आहे तो करण्यात आला होता. मॅथ्सचे दोन ते तीन प्रश्न जे आहेत ते मॅथ्सचे प्रश्न विचारण्यात आले होते. आणि रिझनिंगच्या बाबतीत जर आपण बघितलं तर रिझनिंगमध्ये आपल्याकडे माहिती जी पोहोचलेली आहे, रिझनिंगमध्ये प्रश्न आले होते जसं की अक्षरमालिका जी आहे, अक्षरमालिकेवर आधारित प्रश्न होते. मराठीमध्ये शब्दसमूह देखील दिले होते, शब्दसमूहाबद्दल एक शब्द वगैरे यूज करणं. त्याचप्रमाणे नातेसंबंध जे आहे रिझनिंगमध्ये विचारण्यात आलं होतं, नातेसंबंध, विसंगत घटक ओळखणे, विसंगत घटक विचारलं होतं, प्रश्न आला होता एकसष्ट, एक्केचाळीस, एकतीस, एक्कावन्न यांच्यापैकी विसंगत घटक ओळखा. तर बघा एक्कावन्न हे उत्तर होतं त्याचं, प्राईम नंबर आहे हे, बाकी सर्व ऑड नंबर्स आहेत. ठीक आहे, मर मॅथ्समध्ये घनमूल जे आहे, घनमूलावर आधारित प्रश्न जे आहेत, म्हणजे हे प्रश्न मॅथ्समध्ये विचारण्यात आले होते. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे प्रश्न आपण या ठिकाणी बघितले. आता आपण जाऊयात बँकिंग आणि जी के जी एसबद्दलची माहिती, ज्याच्यामध्ये काय काय प्रश्न जे आहेत ते विचारण्यात आले होते. Banking, G K G S सर्व मी एकत्र लिहितोय. ठीक आहे, की काय काय विचारण्यात आलं होतं. बघा, आणि सर्वात सुरुवातीला तर पी डी सी सीची एक्झाम आहे, सुरुवातीच्या दोन शिफ्ट्समध्ये परीक्षामध्ये प्रश्न विचारला नव्हता, परंतु थर्ड शिफ्टमध्ये पी डी सी सी बँकची जी स्थापना आहे ती स्थापना कधी झाली ते विचारलं होतं, तर चार सप्टेंबर एकोणीसशे सतरा हे वर्ष लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याचप्रमाणे बघा महाराष्ट्र बँक स्थापना, अच्छा हे विद्यार्थ्यांनी कमेंट केलेलं होतं, परंतु मला वाटतंय हा जो प्रश्न होता हा फर्स्ट शिफ्टचा प्रश्न होता. ठीक आहे, फर्स्ट शिफ्टमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला लाईक जरूर करा, प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करा आणि येस बघा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. थर्ड शिफ्टचे ॲनालिसिस, दोन शिफ्टचे ॲनालिसिस आपण करून झालेले आहे. जे जे लेट जॉईन झालेत पुन्हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती भेटून जाईल. महाराष्ट्र बँकची स्थापना एकोणीसशे पस्तीस साली झाली होती.
ठीक आहे, हे आपण फर्स्ट शिफ्टमध्ये पाहिलेलं होतं. चला तर इव्हन कुक्कुटपालन आणि मत्स्यपालन यावर संबंधित प्रश्न जे आहेत ते विचारण्यात आलं होतं. कुक्कुटपालन व मत्स्यपालन. बघा, जे जसं फर्स्ट शिफ्टमध्ये विचारलं शेळीपालनवर आधारित प्रश्न, ठीक आहे, पिके त्यांच्याशी संबंधित प्रश्न, तसेच पद्धतीचे प्रश्न इथे आपल्याला विचारण्यात आलेले आहेत. एक रुपयाची नोट जी आहे, एक रुपयाच्या नोटेवर कोणाचे साईन असते ते विचारलं होतं आणि हे प्रश्न मी घेतलं होतं. बघा, हे प्रश्न pdcc बँकेची स्थापना असेल, एक रुपयाच्या नोटेवर कोणाचे साईन असते, बाकीच्या नोटांवर कोणाचे साईन असते, ते सर्व मी शिकवलं होतं आपल्या banking awareness च्या सेशनमध्ये. त्याचा फायदा तुम्हाला डेफिनेटली झाला असेल. तर जी सही असते ती वित्त सचिवाची असते. एक रुपयाच्या नोटेवर वित्त सचिव जे असतात त्यांचे साईन असते. ठीक आहे, तर हा देखील प्रश्न विचारण्यात आला होता. आणखी जर आपण बघितलं तर ए टी एमचा फुल फॉर्म विचारण्यात आला होता. ऑटोमेटेड टेलर मशीन हे त्याचं उत्तर असणार आहे, ऑटोमेटेड टेलर मशीन. आणखी आर टी जी एसचं लिमिट जे आहे, minimum R T G S जे आहे, आर टी जी एस करायचं झालं तर मिनिमम लिमिट जे आहे ते काय असतं आहे, R T G S two lakh रुपये ते आपल्याला पाठवायचे असतील तर आपण आर टी जी एसचा वापर करू शकतो. आर बी आय गव्हर्नरवर प्रश्न होता. चला, सध्याचे आर बी आय गव्हर्नर जे आहेत ते कोण आहेत ते देखील कमेंट करून सांगा तुम्ही. आर बी आय गव्हर्नर सध्याचे कोण आहेत, सव्वीसावे गव्हर्नमेंट जे गव्हर्नर जे आहेत, मी सेशन्समध्ये घेतलेलं आहे, किती जणांना आठवतं आहे नाव तेही समजेल की जुन्याच गव्हर्नरचं नाव आत्ताही सांगताय तुम्ही, ते देखील या ठिकाणी क्लिअर होऊन जाईल. आर बी आय गव्हर्नरची जी नियुक्ती आहे ती कोण करत असते, तर सेंट्रल गव्हर्नमेंट जे आहे, central government R B I गव्हर्नरचे नियुक्ती जी आहे ती करत असते. तर हा नियुक्तीबाबतचा प्रश्न जो होता तो विचारण्यात आलेला आहे. येस विद्यार्थी मित्रांनो, संजय मल्होत्रा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून ते या ठिकाणी सव्वीसावे आर बी आयचे गव्हर्नर म्हणून काम करतायत. कालावधी असतोय गव्हर्नर्सचा तीन वर्षाचा. ठीक आहे. अच्छा, तर हे प्रश्न जे आहेत हे थर्ड शिफ्टमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. रक्तसंबंधावर रिझनिंगमध्ये प्रश्न आला होता. येस विद्यार्थी मित्रांनो, चला तर हे प्रश्न आपण बघितले कशा पद्धतीचे होते, काय होते ते तुम्हाला आयडिया तर आली असेलच. आणखी बघा, मी इथे या ठिकाणी सांगतो. येस, संजय मल्होत्रा, श्रीराम, पल्लवी, श्रद्धा, येस करेक्ट उत्तर आहे. सुशांत, क्या बात आहे सुशांत, अगदी बरोबर उत्तर आहे. मयूर, गुड. एक्झामला विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे, सु मयूर काकडे विचारतात किती पर्सेंट सर अटेंडन्स किती होते, तर मोस्टली विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेल्या आहेत. जे मी ग्रुपमध्ये विचारलं माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तर नाईंटी पर्सेंट तर अटेंडन्स होतीच होती असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. यश, श्रीराम, सुशांत, सर्वजण उत्तर बघा देत आहे. विजय, विपुल, गुड जॉब. चला विद्यार्थी मित्रांनो, बघा, आता हे झाले प्रश्न. मी काही या ठिकाणी शॉर्ट फॉर्म्स लिहितोय, त्यांचे फुल फॉर्म्स तुम्हालाही सांगायचे आहेत, मी तर सांगणारच आहे, तर ते महत्त्वाचे ठरणार आहेत, कारण ज्या ज्या गोष्टी आता सध्यापर्यंत विचारलेल्या आहेत त्याच्यानुसार तर हेच दिसतंय की बाबा हेही प्रश्न या ठिकाणी येऊ शकतात. कारण बघा, क्यू आर कोडचा फुल फॉर्म विचारला, क्विक रिस्पॉन्स, यू पी आयचा फुल फॉर्म विचारला, unified payment interface, N E F टीचा फुल फॉर्म विचारला, national electronic funds transfer, R T G एसचा फुल फॉर्म विचारला, जे <coughs> रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट आहे. तर हे फुल फॉर्म्स विचारून झालेले आहेत. आता राहिलं मग त्याच्यामध्ये I F S C, I M P S, N P C I, Bhim. तर भारत इंटरफेस फॉर मनी, भीमचं फुल फॉर्म काय आहे? भारत इंटरफेस फॉर मनी, हे भीमचं फुल फॉर्म आहे. त्याच्यानंतर N P C N P C National Payments Corporation of India, National Payments Corporation of India. हे आले नव्हते प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. हे मी का सांगतोय, कारण ज्या ट्रेंडने प्रश्न विचारले जात आहेत, तर आता इथपर्यंतचे प्रश्न आपण पाहिलेले आहेत, हे एक्स्ट्रामध्ये सांगतोय. ठीक आहे. इंडियन फायनान्शियल सिस्टम कोड जे आहे, I F S C, मी तुम्हाला फर्स्ट शिफ्टमध्ये सांगितलं, इंडियन फायनान्शियल सिस्टम कोड. आणि I am P S राहिलं तर immediate payment system, immediate payments system. तर हे जे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो, हे या ठिकाणी विचारले जात आहेत. तर सर्वांनी बघा, व्हिडिओ तर पूर्ण पाहिलेलीच आहे, कुठल्या कुठल्या घटकांवर प्रश्न विचारले आले विचारण्यात आलेले आहेत, कसे त्यांचे उत्तर द्यायचे हे बघून जा. आणि परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा. ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा बाकी आहेत, बघा विद्यार्थी मित्रांनो, Super Study Corner आपलं जे ॲप आहे, Super Study Corner हे ॲप डाउनलोड करा जर तुम्ही केलं नसेल तर. आणि याच्यामध्ये बघा, आपण फ्री स्टडी मटेरियलही ठेवलेलं आहे. तुम्हाला एक हजार करंट अफेअर्सचे प्रश्न तुम्हाला भेटून जातील फ्रीमध्ये. ठीक आहे. फाईव्ह हंड्रेड banking awareness चे प्रश्न जे आहेत आजकाल जे विचारले जातात, बघा अशा पद्धतीचे प्रश्न. त्याचप्रमाणे वन फिफ्टी कम्प्युटर्सचे प्रश्न आणि एक फुल लेंथ मॉक टेस्ट जे आहे, हे कम्प्लिटली फ्रीमध्ये तुम्हाला या ठिकाणी सर्व काही आपल्या ॲपमध्ये भेटून जाईल, Super Study Corner ॲप. ठीक आहे. आणि ज्यांना ज्यांना चार टेस्ट ज्या आहेत त्या जर अटेम्प्ट करायच्या असतील, ठीक आहे, तर four full length mock test ज्या आहेत त्या फक्त आणि फक्त सेवन्टी नाईन रुपीजमध्ये तुम्हाला अवेलेबल होतील. सुपर स्टडी कॉर्नरमध्ये तुम्हाला जायचं आहे, स्टोअरवर क्लिक केलं तर तुम्ही आपली P D C C test series जी आहे, P D C C test series म्हणून तुम्हाला टॅब दिसेल, तर ते तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके, तर ॲप डाउनलोड केलं नसेल तर ॲप डाउनलोड जरूर करा. जे जे विद्यार्थी पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आले असतील, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या शिफ्टचेही आपण ॲनालिसिस जे आहे ते ॲनालिसिस घेण्याचा आपला प्रयत्न जो आहे तो प्रयत्न असणार आहे. चला तर बघा, जे जे विद्यार्थी नवीन आहेत चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आणि तिन्ही शिफ्टचं ॲनालिसिस आपण केलेलं आहे. तिन्ही शिफ्ट्समध्ये जे जे प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. येणाऱ्या कालामध्ये उद्या परवा ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत, बघा माझं नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्या नंबरवर तुमचा पेपर झाल्यानंतर मला तुम्ही जी डिटेल्स आहे ती शेअर करू शकता, जेणेकरून ऑथेंटिक इन्फॉर्मेशन जी आहे ती आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. चला तर चॅनलला सबस्क्राईब करा, ॲप डाउनलोड करून बघा, जे आपलं फ्री कंटेंट आहे ते कंटेंट या ठिकाणी तुम्ही मिळवा. पुन्हा भेटू असेच अपडेट्ससहित आणि दररोज आपण एक्झाम ॲनालिसिस घेण्याचा प्रयत्न आपला डेफिनेटली असणारच आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा बाकी आहेत त्या सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you.